नारायणगावचे सरपंच बाबू भाऊ पाटे या ठिकाणी आपली विचार व्यक्त करतायत. कशा पद्धतीने नारायणगावचा हा एकोपा आहे, काय सांगाल?
जय शिवराय. खरं तर गेली अनेक वर्षापासून नारायणगावमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य, मगाशी इजाजबाईंनी सांगितल्याप्रमाणे मुक्ताई देवी असेल, गणपीर बाबाचा संदल असेल, हे सातत्याने उदाहरण देतो. आता कालसुद्धा परवा दिवशी मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाने शिवछत्रपतींना मानवंदना देऊन मग ती मिरवणुकीची सुरुवात केली. म्हणजे एवढं चांगलं वातावरण असताना खरं तर आमच्या किरण भाऊंकडून जो व्हिडिओ झाला, त्यांनी पण सांगितलं की ते चुकून माझ्याकडून तो व्हिडिओ प्रदर्शित झाला आणि त्या माध्यमातून त्यांनी डिलीट केला किंवा मुस्लिम समाजाने सुद्धा तो मुलगा लहान आहे आणि चुकून लागलेला आहे. खरं तर ही चुकून झालेली गोष्ट आहे आणि माझी विनंती आपल्या सगळ्यांना हीच आहे की याला कोणीही जातीय रंग न देता नारायणगावच्या बाबतीमध्ये मी सातत्याने आणि जबाबदारीने सांगतो की आम्ही सगळी मंडळी सातत्याने एकत्रित काम करतो, कारण गाव आपलं आहे आणि गावाच्या प्रति भावना जशा आपल्या सगळ्या समाजाच्या आहेत तशा मुस्लिम समाजाच्या आहेत, तशाच बौद्ध समाज आहेत, सगळ्याच समाजाच्या बाबतीत या माध्यमातून काम करत होतात. आणि म्हणून विनंती ही आपल्याला हीच आहे की आपण कोणीही याला जातीय रंग न देता याच्याकडं एक अनावधानाने झालेली गोष्ट म्हणून पाहावी आणि मला वाटतं ती सोडून द्यावी. आणि एवढं मोठं मन करायला आपल्याला काहीच हरकत नाही, कारण आपण सगळेच जण एकमेकांना हाताला धरून आपण काम करत असतो. गणपती विसर्जनामध्ये सुद्धा ढोलाची काठी लागणे किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरात असतात, परंतु त्याच्याकडं त्याच पद्धतीने आपण ह्या गोष्टीकडं सुद्धा बघावं, ही विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. हा व्हिडिओ अधिकचा व्हायरल न करता, जातीयवाचक काही कमेंट न करता, मला वाटतं हे आपण सगळ्यांनी जर शांततेत घेतलं तर निश्चित स्वरूपात एक चांगला सलोख्याचं वातावरण नारायणगावातलं आहे ते कायम राहील आणि आपण त्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहू.